आपल्या मराठी महिन्यांमध्ये माघ महिन्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या महिन्यात अनेक व्रतवैकल्ये, सण उत्सव येतात. भारतीय संस्कृतीतील व्रत परंपरा यांचे केवळ आध्यात्मिक किंवा सांस्कृतिक एवढेच मर्यादित महत्त्व नसून ते आरोग्यदायी आणि विविध प्रकारच्या समृद्धीचे कारकही आहे. वैज्ञानिकदृष्ट्याही सण उत्सव, व्रतवैकल्यांचे महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये अधोरेखित केलेले आहे. संस्कृती निसर्गपूजक असल्याचे सांगितले जाते. निसर्गाने दिलेल्या गोष्टींची आपण विविध प्रकारे कृतज्ञता व्यक्त करतो. सूर्याची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच रथसप्तमी. माघ महिन्यातील शुद्ध सप्तमीला सूर्यपूजन करण्याची प्रथा आहे. यंदा 4 फेब्रुवारी 2025 रोजी म्हणजेच उद्या आपल्याला सर्वांना रथसप्तमी साजरी करायची आहे. सर्वात तेजस्वी, सामर्थ्यवान, युक्तिवान, बुद्धिवान आणि सर्वज्ञ असे सूर्याची ओळख आहे. सृष्टीचा जगतचालक असून तो संपूर्ण ब्रह्मांडाचा नियंत्रक आहे. सूर्याचा उत्तरायण प्रवेश आणि त्याच्या रथाचे 7 घोडे असा संदर्भ रथसप्तमीला आहे. रथसप्तमी हा सण सूर्य उत्तरायणात मार्गक्रमण करत असल्याचे सूचक आहे. सूर्य स्वयंप्रकाशी आहे. अन्य सर्व ग्रह सूर्याकडून प्रकाश घेत असतात. सूर्य ग्रहांचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहांमध्ये वरचे आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये निसर्गाला देव मानलेले आहे. मकर संक्रांतीनिमित्त सुरू होणारे हळदी कुंकू समारंभ रथसप्तमीच्या दिनी समाप्त होत असते. रथसप्तमी साजरी करण्यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक अशी दोन्ही कारणे सांगितली जातात. रथसप्तमीला आरोग्य सप्तमी असे देखील म्हटले जाते. यंदा रथसप्तमी ही मंगळवारी 4 फेब्रुवारी रोजी पहाटे 4:37 सुरू होणार असून त्यानंतर रथसप्तमीची समाप्ती ही 4 फेब्रुवारीला मध्यरात्री 2:30 होणार आहे. रथसप्तमी हा आदिती आणि कश्यप यांचा पुत्र सूर्य याचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी सूर्यपूजन केले जाते. सूर्यपूजन करण्यासाठी सूर्योदयापूर्वी स्नान करावे. छोट्या कलशातून सूर्याला अर्घ दिले जाते. रथसप्तमीच्या दिवशी तुळशीच्या समोर आपल्याला 7 घोड्यांचा स्वार असलेल्या सूर्याचे चित्र काढून महिला त्याचं पूजन करत असतात. अंगणात दीप प्रज्वलन करून भाताचा नैवेद्य सूर्याला दाखवला जातो. सूर्य रथाला असणारे सप्तअश्व आठवड्यातील 7 वार दर्शवतात. रथाची 12 चाके 12 राशींचे प्रतीक असे मानले जाते. महाराष्ट्रात प्रामुख्याने हे व्रत करतात. षष्टीला एकभुक्त राहून व्रताचा संकल्प करणे, सप्तमीला अरुणोदयाच्या वेळी स्नान करून अंगणात काढलेली सूर्यप्रतिमेची पूजा करणे, अंगणातच शिजवलेल्या दुधाच्या खिरीचा सूर्याला नैवेद्य दाखवणे आणि अंगणातच सूर्यासाठी दूध उतू जाऊ देणे हे व्रताचे स्थूल स्वरूप आहे. हळदी कुंकू व वाण वाटणे असा कार्यक्रमही या दिवशी असतो. दक्षिणेत या दिवशी अनन्यसाधारण अशी गायन, वाद्य आणि दीपोत्सव कार्यक्रम असतात. सूर्य उपासनेमुळे आपल्या जीवनामध्ये सर्व काही जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. मग ते सत्ता असेल, सुख असेल, संपत्ती असेल. त्याचप्रकारे आपल्याला सर्व रोगातून आणि पापातून मुक्तता मिळत असते. सौभाग्य, पुत्र, धन इत्यादीची प्राप्ती ह्या व्रताने होत असते. त्यामुळे जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही या दिवशी नक्कीच आवर्जून व्रत करायचं आहे. त्याचबरोबर ज्या ह्या काही पवित्र तिथी असतात या पवित्र तिथींना आंघोळीला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही गंगा नदीमध्ये आवर्जून स्नान करायचं आहे. पण आता प्रत्येकाला शक्य होत नाही किंवा आपल्याला प्रत्येकाला इतका टाईमही नसतो की आपण गंगा नदीमध्ये जाऊन तिथे आंघोळ करावी. पण आपल्या हिंदू धर्मग्रंथांमध्ये, आपल्या ज्योतिषशास्त्रात, वास्तुशास्त्रात असे काही प्रभावी उपाय सांगितले जातात. हे उपाय जर आपण आपल्याच घराच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून केले तर गंगा स्नान केल्याचं जे पुण्य आहे तर ते आपल्याला मिळत असतो. सूर्य हा लाल असतो. लाल रंग हा तेजाचे प्रतीक मानला जातो आणि या दिवशी जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ केले तर आपल्या जीवनामध्ये तेज, त्याचबरोबर प्रकाश निर्माण होईल. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारी सर्व करणी बाधा, वाईट बाधा, नकारात्मकता, शत्रुपीडा संपून तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होतील. बघा, घरामध्ये आपल्याला पितृदोष हा प्रामुख्याने आढळत असतो. पितृदोष असल्यामुळे कधीच कोणत्याच कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. मग ते आपलं काम कोणतंही निर्विघ्नपणे पार पडत नाही. तुम्ही व्यापार चालू करा, व्यवसाय चालू करा, त्यामध्ये आपल्याला कधीच यश मिळत नाही. का? कारण आपल्या कुंडलीतील कुठेतरी सूर्यग्रह जो आहे तर तो कमजोर झालेला असतो. त्यामुळे रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला सूर्यग्रह आपला जो आहे तर तो मजबूत करण्यासाठी आपल्याला सूर्याने शुभफळ प्राप्त करून द्यावं यासाठी काही उपाय जे असतात ते सांगितले जातात. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये 7 घोड्यांचे जो फोटो असतो तर तो आवर्जून आणून त्याचं पूजन आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर भगवान सूर्यदेवांना आपल्याला जे डाळिंब असतं तर त्या डाळिंबाचा नैवेद्य दाखवायचा आहे. डाळिंब ज्या प्रकारे आतून घट्ट असतं बघा, जर आपण डाळिंबाचा नैवेद्य भगवान सूर्यदेवांना दाखवला तर आपल्या घरातील नाती जी असतात तर ती घट्ट होत असतात. त्याचबरोबर या दिवशी आपण भगवान सूर्यदेवांना अर्घ अर्पण करावा. अर्घ अर्पण केल्यामुळे घरामध्ये सर्व जे रोग, राई, दुःख, संकटे, पापातून आपली मुक्तता होत असते आणि आपल्या जीवनामध्ये प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असतं. जो काही शत्रुपीडेचा आपल्याला त्रास होत आहे तर तो त्रास आपला दूर होत असतो. या दिवशी म्हणजेच उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये ओम आदित्याय नमः या मंत्राचा 108 वेळेस जप करायचा आहे. या सर्व गोष्टी करायच्याच आहेत हे लक्षात ठेवा.
आदित्य हृदय स्तोत्रमचं पठण आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये करायचं आहे. या सर्व गोष्टी करत असताना त्याचबरोबर हा जो उपाय आहे तर तोही करायचा आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व करणी बाधा, वाईट बाधा, नकारात्मकता, शत्रुपीडा संपून आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होतील. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याची आपण माहिती घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः लिहिला अजिबात विसरू नका. तर या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तामध्ये उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे सकाळी 3 वाजल्यापासनं ते 5 वाजेपर्यंतचा हा जो काळ असतो याला ब्रह्ममुहूर्त म्हटलं जातं. पण तुम्हाला या कालावधीमध्ये नसेल शक्य उठणं तर तुम्ही सकाळी 8 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता, कारण 8 नंतरची जी आंघोळ आहे तर ती राक्षसांची आंघोळ मानली जाते. त्याचबरोबर तुम्हाला आता उठल्याबरोबर भगवान सूर्यदेवांचं स्मरण करायचं आहे. नंतर तुम्हाला आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी गेल्यानंतर तुम्हाला त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या ज्या वस्तू आता सांगत आहे तर त्या टाकायच्या आहे. त्यामध्ये सर्वात पहिलं म्हणजे लाल चंदन. ज्या प्रकारे चंदनाचा कलर हा लाल असतो त्याच प्रकारे सूर्याचा कलर देखील लाल असतो बघा. त्यामुळे उद्या तुम्हाला पहिली जी वस्तू टाकायची आहे ती म्हणजे लाल चंदन. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये थोडेसे जे कच्चं गाईचं दूध असतं तर ते टाकायचं आहे. उद्या दुधाला किती महत्त्व आहे बघा, आपण दूध उतू घालत असतो घरामध्ये, त्यामुळे उद्या थोडंसं गाईचं कच्चं दूध तुम्हाला त्यामध्ये टाकायचे आहे. आणि त्याचबरोबर तुळशीची जी 2 पानं असतात तर ती तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला गंगे यमुने चैव गोदावरी नर्मदा सिंधू कावेरी जलस्मिन सिंधी कुरु हा जो मंत्र आहे तर त्याचं मंत्राचं पठण करायचं आहे आणि तुम्हाला आंघोळ करायची आहे. हा मंत्र म्हटल्यामुळे आपण सर्व ज्या काही पवित्र नद्या आहेत तर त्यांचं स्मरण करून त्यांचं आव्हान करत असतो की हे संपूर्ण जे पवित्र नद्या आहेत तर त्यांचं जल माझ्या या आंघोळीच्या पाण्यामध्ये यावं. यामुळे कोणत्याही प्रकारच्या नकारात्मकता, वाईट शक्ती आपल्या अवतीभोवती राहत नाही. आणि त्याचबरोबर आपल्यावरती आपल्या कुंडलीमध्ये जर कुठे ग्रह कमजोर झालेले असतात तर ते ग्रह आपल्याला शुभ परिणाम देण्यासाठी मदत करत असतात. आता घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू तुम्हाला टाकायच्या आहे. आता जर तुमच्या लक्षात नाही राहणार की आपण प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात ह्या वस्तू टाकाव्या तर काय करायचं आहे, एक मग्गा घ्यायचा, त्यामध्ये तुम्हाला पाणी भरायचं आहे, ह्या सर्व वस्तू त्यामध्ये टाकायच्या आणि घरातील प्रत्येकाला सांगायचं आहे की यातलं जे पाणी आहे तर ते थोडं थोडं तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये घ्या. अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता, जेणेकरून आपल्या जीवनातील जो आपला सूर्यग्रह आहे तर तो मजबूत होईल आणि त्याचबरोबर आपल्याला सुख, संपत्ती, सत्ता, वर्चस्व, पैसा हे आपोआपच मिळेल. नक्की हा जो उपाय आहे तो करून बघा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.